मित्रांनो बघा, थंबनेल बघून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात की सहा महिन्याचा जो स्पोकन इंग्लिश कोर्स आहे तो अगदी फ्रीमध्ये तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. कशा प्रकारे होणार आहे आणि तुम्हाला याच्यामधून खूप सारा आनंद सुद्धा भेटणार आहे हा कोर्स पूर्ण करत असताना. बघा मित्रांनो, कशा प्रकारे शिकवलं जाणार आहे, काय शिकवलं जाणार आहे हे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. गरज काय आहे याची हे सुद्धा तुम्हाला याच्या माध्यमातून समजून जाईल. बघा मित्रांनो, एखादा स्पोकन इंग्लिश कोर्स ज्यावेळेस तुम्ही जॉईन करता तर त्याच्यामध्ये एक तास ते पाऊण तास तुम्हाला शिकवलं जातं. यासाठी तुमच्याकडून दहा ते पंधरा हजार रुपये घेतले जातात आणि काही ठराविक टॉपिक शिकवले जातात. मित्रांनो, तोच स्पोकन इंग्लिश कोर्स किंवा त्याच्यापेक्षा जास्त जी माहिती आहे ती या ठिकाणी आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक टॉपिक व्यवस्थितपणे सविस्तरपणे तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न राहणार आहे. कशा प्रकारे आहे बघा, संध्याकाळी साडेआठ वाजेपासून ते दहा वाजेपर्यंत तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून या ठिकाणी शिकू शकता आणि तुमचे जे प्रश्न आहेत, तुम्हाला जे प्रश्न निर्माण होणार आहेत, ज्या प्रकारे क्लासमध्ये काही उदाहरणं दिली जातात त्यांना ट्रान्सलेट करायला लावलं जातं विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांनी ते ट्रान्सलेट केल्यानंतर जसं शिक्षक तपासतात तसंच आपण या ठिकाणी माझ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला उदाहरणे जर दिली तरी ते आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून लगेच तपासून त्याची उत्तरं सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हॉट्सअप आणि यूट्यूबच्या माध्यमातून हा कोर्स आपण पूर्ण करतोय. बघा, जर तुम्हाला याची गरज असेल किंवा जो विद्यार्थी पाचवी ते दहावीच्या मध्ये शिकत आहे आणि त्याला जर याची गरज असेल तर नक्की मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, माझा नंबर द्या, व्हॉट्सअपला मेसेज करून द्या आणि मेसेज केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचं नाव सेव्ह करील आणि ठराविकच असे शंभर एक विद्यार्थी आहेत की त्यांना अशा पद्धतीने ट्रेन केलं जाईल की आयुष्यामध्ये नंतर त्यांना स्पोकन इंग्लिश नावाचा कोर्स लावण्याची काही गरज भासणार नाही. बघा, हा कोर्स जो आहे हा इतर युट्यूबरपेक्षा कसा वेगळा आहे ते सांगतो. बघा, ज्यावेळेस मी एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवतो तर व्हिडिओ बनवत असताना मी रेकॉर्डिंग करणार, रेकॉर्डिंग केल्यानंतर मी त्याला एडिट करणार, एडिट केल्यानंतर मी यूट्यूबवर अपलोड करणार, अपलोड केल्यानंतर तुम्ही पाहणार आणि पाहिल्यानंतर मित्रांनो मी जे शिकवलं ते शिकवलं, तुम्हाला काय समजलंय का नाही समजलं याच्याशी माझं काही घेणं देणं नसतं. तर ऑनलाईन येऊन शिकवण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये खूप सारा फरक आहे. ऑनलाईन येऊन शिकवल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी शिकवताना दिसणार, तुम्ही शिकणार, काय प्रश्न असेल तुमचे तर आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून लगेच या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. तर हा त्याचा फायदा आहे. फक्त शंभर विद्यार्थीच असणार आहेत आपल्या या क्लासमध्ये. तर बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, अकरा ऑक्टोबर पासून आपण संध्याकाळी साडेआठ ते दहा या वेळेमध्ये हा क्लास चालू करतोय. ठीक आहे, तेच विद्यार्थी या क्लासचा पुरेपूर फायदा घेऊ शकतात जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्याशी कनेक्ट होतील. नाहीतर तुम्ही असं लाईव्ह येत चाल, तुम्ही तर पाहिलं की आजकाल काय चाललेलं आहे की युट्यूबवर लाईव्ह यायचं, लाईव्ह आल्यानंतर खाली अनेक साऱ्या कमेंट येतात आणि त्या कमेंट म्हणजे कोण काही कमेंट करतं, ज्याला वाटेल ते येणार, आल्यानंतर कमेंट करणार, कमेंट केल्यानंतर झालं.
तर त्या पद्धतीचं लाईव्ह येणं हे नाहीये. आपल्याला काय करायचंय की एक टार्गेट फिक्स करायचंय आणि त्या टार्गेटच्या दिशेने आपल्याला प्रवास चालू करायचा आहे. तर त्या प्रकारे आपण शिकणार आहोत मित्रांनो. शंभर विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थ्याचा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी असणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचं फील या ठिकाणी येणार आहे की जसं तुम्ही ट्युशन मध्ये शिकताय आणि कोणत्याही टॉपिक वरती तुम्ही त्या ठिकाणी मागं न राहावं आणि प्रत्येक टॉपिक कशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्याला समजेल अशा भाषेमध्ये शिकवणं, अशा पद्धतीने शिकवणं ही माझी जिम्मेदारी राहणार आहे. बघा मित्रांनो, हा जो कोर्स आहे हा कोर्स पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी तर अतिशय महत्त्वाचा आहे. तर आज शाळेमधली जर आपण परिस्थिती पाहिली तर प्रत्येक जण सेमी इंग्लिशला जाण्याचा प्रयत्न करतो, पण खरंच मित्रांनो मला सांगा की ते मराठी ज्या प्रकारे त्या विद्यार्थ्याला समजतं त्या प्रकारे ते इंग्लिश समजू शकतं का? ज्या प्रकारे मराठीमध्ये उत्तर लिहू शकतं त्या प्रकारे तो इंग्लिशमध्ये उत्तर लिहू शकतो का? तर नाही मित्रांनो. अनेक विद्यार्थ्यांवरती अभ्यास केल्यानंतर मित्रांनो हे समजलं की चौथी ते पाचवीचा विद्यार्थी पण जर हा कोर्स पूर्ण केला तर त्याला सहजपणे इंग्लिश भाषा त्या पद्धतीनं समजू शकते ज्या पद्धतीनं तो मराठी समजू शकतो. मित्रांनो, आजच्या तारखेचा जर विचार केला तर आपल्या चॅनलवरती बावीसशे पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. तर एक काम करू शकताय, जर तुम्हाला गरज नसेल तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की ज्याला गरज आहे आणि त्याला शिकायचंय. ठीक आहे. तर मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये राहणारे विद्यार्थी असतील, खेड्यापाड्यामध्ये राहणारे विद्यार्थी असतील, तर हे विद्यार्थी सहजपणे स्पोकन इंग्लिश कोर्स जॉईन करू शकत नाही. ते स्पोकन इंग्लिश कशा प्रकारे करतात बघा की ते काय करणार, एखाद्या ऍप्लिकेशन वरती जातील, ऍप्लिकेशन वरती त्या ठिकाणी शिकवलं जाईल, जेवढं शिकवलं जाईल तेवढंच त्यांना ते शिकावं लागतं. किंवा जर तुम्ही युट्यूबवरती व्हिडिओ पाहिला तर क्लिक केल्यानंतर जो युट्यूबर आहे त्याला ते पैसे भेटतात, परंतु तुम्हाला ते समजलंय का नाही, तुमचा फायदा झालाय का नाही याचं आणि त्या युट्यूबरचं काही घेणं देणं नसतं. परंतु मित्रांनो, आपण हा कोर्स या ठिकाणी अशा पद्धतीने शिकवतोय कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला, जो विद्यार्थी याच्यामध्ये जॉईन होईल त्या विद्यार्थ्याला प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा याचा फायदा घेता आला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा कोर्स चालू केलेला आहे. कोणत्याही प्रकारचा तुम्हाला एक रुपया खर्च करायचा नाही मित्रांनो. याच्यासाठी तुम्हाला फक्त साडेआठ वाजता ऑनलाईन यायचंय, दहा वाजेपर्यंत थांबायचंय आणि त्याच्यानंतर लाईव्ह मध्ये तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला विचारू शकता. काय अडचण असेल तर मी सांगू शकतो. जो टॉपिक तुम्हाला शिकवलेला आहे त्या टॉपिक वरती आपण भरपूर सराव तुमच्याकडून करून घेणार आहे आणि पद्धत असणार आहे अगदी चौथी ते पाचवी लेवलच्या विद्यार्थ्याला समजेल अशी. बघा मित्रांनो, मी सांगतोय की चार ते पाच वर्षापासून शिकवल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांवरती याचा अभ्यास केल्यानंतर मला समजलं की चौथी ते पाचवीतला विद्यार्थी सुद्धा हे सर्व काही शिकू शकतो. तर मित्रांनो, नक्की ह्या मोहिमेला तुम्ही सपोर्ट करा. जर जॉईन करू शकत असता तर जॉईन करा, एवढीच अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.